ढांडा निकालता हूँ, देखो. ठीक है, बड़ा वाला आया ना? नहीं आएगा बोल. आज आपण आलो इथे म्हणजे पगोल्या ना. पहिल्या गाड्यामध्ये मित्रांनो कुर्ली आली आणि दुसरा गाडा पालवायला चालला म्हणजे आपला मितेश मित्र आपला. दुसऱ्या गाड्यामध्ये बघू आपल्याला काय काढता येतो. आणि मित्रांनो, दुसऱ्या गाड्यामध्ये, पहिल्याच गाड्यामध्ये मित्रांनो मोठ्या साईजचा काढलाय तो म्हणजे ढांडा. ढांडा आता दाखवला आपला मितेश ढांडा. आणि परत एकदा मित्रांनो त्यांनी खतरनाक साईजची मित्रांनो काढली ते म्हणजे कुर्ली. आणि मित्रांनो, आपल्या साईजचा आणि मोठ्या साईजचे चिंबोरा बघा, साईज बघा. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येतो. मित्रांनो, आज मी बऱ्याच दिवसांनी मित्रांनो आपल्या होड्या बंद असल्या कारणाने मित्रांनो आले ते म्हणजे आपल्या खाडीमध्ये मित्रांनो चिंबोऱ्यांना. तर चिंबोऱ्यांना मित्रांनो आपण सर्वात पहिले म्हणजे मित्रांनो घास कापून घेतलेत मित्रांनो. मगाशी एकटाच होतो मित्रांनो, त्याच्यामुळं व्हिडिओ आपण लेट बनवतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खतरनाक चिंबोऱ्यांचा होणार आहे. तर चला मित्रांनो, थोड्या टाईमनंतर जाऊ ते म्हणजे आपण सगळे गाड्यांना मित्रांनो घास बांधून घेऊन गाडी टाकून घेऊ मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो एकदम जबरदस्त असणार आहे आणि खतरनाक असा मित्रांनो व्हिडिओ असणार. तर व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. तर चला मित्रांनो, आज तुम्हाला जास्तीत जास्त मित्रांनो चिंबोरे दाखवण्याचा मित्रांनो मी प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आणि आपल्याला मित्रांनो वॉच टाईमची खूप मित्रांनो गरज आहे. तर मित्रांनो किमान मित्रांनो व्हिडिओ आहे ना पूर्ण तरी बघा मित्रांनो. तर चला मित्रांनो, भेटू नक्कीच व्हिडिओमध्ये पुढं. चला मित्रांनो, आज आपण आलो इथे म्हणजे चिंबोऱ्यांना पगोल्यांना मित्रांनो. आणि घास बघा मुनेड आहेत. तर हे घास आहेत ना आपण पगोल्याने घेऊ बांधून आणि टाकू ते म्हणजे गाडे मित्रांनो आज. तर बघू आज आपल्याला आपल्या चिंबोरी किती भेटतात ते. आणि आपल्यासोबत आपले दोन मित्र आहेत, तर त्यांचे पण तुम्हाला ओळख करून देते मी. तर इधर इधर आहे, इधर आ. ये हमारा मित्र है, ये देखो, ये आज हमारे साथ है. आणि मित्रांनो, आज आहे ना चिंबोरी किती भेटतात ना तुम्हाला मी दाखवणार आहे, ते व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला मित्रांनो, घास घेतो बांधून आणि घास बांधल्यानंतर टाकीन ते मित्रांनो पहिले गाडे. बघा, जवळपास आता आपण घास बांधून घेतो आणि घासाला बांधतो ना मित्रांनो म्हणजे मुनेर घास, मुनेर मित्रांनो मुरुड हे मित्रांनो नेहमी बांधायचे, कारण ह्या मुनेरला ना चिंबोरी सर्वात जास्त मित्रांनो येतात ते म्हणजे चिंबोरी. बघा काय हात घेतला बांधून आणि गाड्या घेतो टाकून. चला मित्रांनो, आणखीन दुसरे आहेत त्या देखील गाड्याला आपण घास बांधू आणि घास तुम्हाला दाखवतोय. बघा मुनेर आणखीन घास आपले भरपूर बांधायचे.
आज आपण आलो इथे म्हणजे पगोल्या ना, पहिल्या गाड्यामध्ये मित्रांनो कुर्ली आली आणि दुसरा गाडा पालवायला चालला म्हणजे आपला मितेश मित्र आपला. दुसऱ्या गाड्यामध्ये बघू आपल्याला काय काढता येतो. आणि मित्रांनो, दुसऱ्या गाड्यामध्ये पहिल्याच गाड्यामध्ये मित्रांनो मोठ्या साईजचा काढलाय तो म्हणजे धांडा. धांडा आता दाखवला आपला मितेश, धांडा दाखव. मित्रांनो, पहिल्याच गाड्यामध्ये काढलाय तुमचे. हा बघा कसल्या साईजचा, लाल लाल भडक आणि काम कडक. मित्रांनो, आपल्या मित्राचा डायलॉग हा बघा, खतरनाक साईजचा. ऊपर थोडा ऊपर ले दे, ऊपर ऐसा ऐसा पकड. हा, ये देखो मित्रांनो, कसला धांडा आहे तो, जबरदस्त साईज. साईज बघा, खतरनाक साईज मित्रांनो. आणि मोठ्या साईजचा पहिल्याच गाड्यामध्ये मित्रांनो आपल्याला आहे तो म्हणजे धांडा. धांडा बघा, आता तो मित्रांनो मी हातात घेतो. हा, पुरा लिहा मेरे को. मित्रांनो, आता आपल्याला तो आपला धांडा काढला मित्रांनी. एक हातात आहे ती कुर्ली आणि एक हातात मित्रांनो घेतोय तो म्हणजे धांडा. म्हणजे दोन गाड्यामध्ये मित्रांनो पहिले दोन, म्हणजे पहिले तीन गाड्या आपले फुसले होते, त्याच्यामध्ये काहीच नाही आलं. ते आपण मित्रांनो व्हिडिओमध्ये घेतली नाही, कारण व्हिडिओ ना जर तशा घेतल्या तर व्हिडिओ ना खूप मोठी होईल. त्यासाठी आपण फक्त चिंबोरी येतील ना तेच तुम्हाला मी जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करीन. मित्रांनो, एक हातात कुर्ली आहे त्याच्यामुळे मला जमत नाही. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू राहा, पुढा गाडा गेल्यानंतर परवा तुम्हाला दाखवते. चला मित्रांनो, आता जो आपल्याला मी आपल्या मित्राला मित्रांनो पहिल्याच म्हणजे चौथ्या गाड्यामध्ये आला होता म्हणजे धांडा, तो आता आपण घेतो बांधून. कारण मित्रांनो आपण हा कडून आणले, खडा उभं राहून घे, उभं राहून घे.
चकोट नाही.
तो घेते ना. तर मित्रांनो, पहिलाच आपला मित्रांनो काढलो तर धांडा आपण घेतो बांधून एका साईडला, एका खाली मित्रांनो पायाखाली येतो म्हणजे धांडा, एका पायाखाली येतो म्हणजे कुर्ली. तर दोन्ही चिंबोरी मित्रांनो घेऊ बांधून. पहिली आजची चिंबोरी मित्रांनो खतरनाक आपली चांगली बोली झाली. बऱ्याच दिवसांनी मित्रांनो आजचा व्हिडिओ नवीन पण आणि मस्त होणार आहे व्हिडिओ. तर मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. चिंबोर बघा मित्रांनो, खतरनाक साईजचं चिंबोर. चिंबोर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, कुर्ली आणि धांडा आणि कुर्ली मित्रांनो कशी ओळखतात ना ते पण तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, दांड्याचा भाग बारीक असते आणि कुर्लीचा भाग रुंद असते. हे अशा प्रकारे धांडा आणि कुर्ली ओळखायची असते. चला, आणखीन पुढं भरपूर आपले गाडी आहेत, तिथे तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, मग अशा आपल्याला धांडा काढला होता, तर परत एकदा आपला मित्र गाडा पालवते मितेश. आणि परत एकदा मित्रांनो त्यांनी खतरनाक साईजची मित्रांनो काढली, ते म्हणजे कुर्ली. आज त्याचं खूप लक आहे मित्रांनो. आणि त्याने आता काढली ते दुसऱ्या गाड्यामध्ये परत एकदा मित्रांनो कुर्ली. कुर्ली बघा एकदम कसली खतरनाक आहे ती साईज बघा. दुसऱ्या गाड्यामध्ये कुर्ली, हा बघा कुर्ली आली. चल. आणि मित्रांनो, मगाशी काढली कुर्ली, हे बघा. आणि परत एकदा पालवतो आपला गाडा मित्र. आणि या गाड्यामध्ये मित्रांनो काहीच नाही आलं, टाकतं. आत्ताच मित्रांनो पाणी जस्ट येते, पाणी एकदम क्लिअर आहे, त्याच्यामुळे सर्व गाड्यात मित्रांनो चिंबोरी येत नाही. आणि मित्रांनो, अजून एकदा गाडा पालवते, पहिल्या पाण्याचा सातवा गाडा. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो आले ते म्हणजे लहान साईजचे चिंबोर. हा बघा, लहान एकदम. सोड त्याला, घेऊ तर लहान साईजचं मित्रांनो चिंबोर. मित्रांनो, पहिल्या पालवणीला कमीत कमी 7 ते 8 गाड्यामध्ये मित्रांनो भरती आली होती आणि आपल्याला तेच गाड्यामध्ये चिंबोरी मित्रांनो 4 आलीत. म्हणजे 7 गाड्यामध्ये मित्रांनो 4 चिंबोरी आलीत. 2 मोठ्या साईजचे आहेत मित्रांनो, 2 कुर्ले आहेत आणि एक धांडा आहे तो. आणि मित्रांनो, आपला शेवटचा गाडा आपण पालवून घेतो, म्हणजे पहिल्या पालवणीचा मित्रांनो. आणि बघू आता आपल्याला शेवटच्या गाड्यामध्ये काय येते ते. शेवटच्या गाड्यामध्ये मित्रांनो आले ते म्हणजे लहान साईजचं चिंबोरं. टाक टाक ते टाक फेक मित्रांनो, लहान साईजचा. आणि मित्रांनो, पहिलीच पालवणी आपण आपली झाली पालवणी. तर मित्रांनो, पहिल्या पालवणी आपल्याला 4 चिंबोरे आले होते. तर चला 10 ते 15 मिनिटं थांबू, त्याच्यानंतर जाऊ म्हणजे दुसरी पालवणी करायला. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, गाडा पालवतो आपला मित्र परत एकदा. हॅलो, आलं काय? आणि मित्रांनो, परत एकदा चिंबोरा आलेला आहे आपल्याला, पण थोडा एकदम मोठ्या साईजचं नाही, पण बऱ्यापैकी. आणि मित्रांनो, आले ते म्हणजे दावाचं चिंबोरा आणि कुर्ली आहे मित्रांनो. ही बघा कुर्ली मित्रांनो, हातात धरतो मी. आणि मित्रांनो, अजून एकदा परत एकदा गाडा पालवतो आपला मित्र मितेश. आणि मित्रांनो, कायच ना आलं ह्या बघा. आणि मित्रांनो, आपल्या साईडचा आणि मोठ्या साईजचे चिंबोरा हा बघा. साईज बघा, एकदम मोठ्या साईजचे चिंबोर, एकदम मोठा नाही पण मीडियम साईजचे चिंबोर आले. जे मेळकच मोठ्या साईजचे मित्रांनो चिंबोर आले. मित्रांनो, साईडला भरपूर पाणी आहे, त्याच्यामुळे हातात धरतो आणि वरती बांधतो चिंबोर, गाडा टाकून घेतो.
मित्रांनो, परत एकदा दुसऱ्या पालवणीचा दुसरा गाडा मित्रांनो पालवते आपला मित्र. हॅलो. आणि मित्रांनो, परत एकदा आपल्या मित्रांनी मगाशी मित्रांनो असा ह्याच गाड्यामध्ये काढलं होतं म्हणजे कुर्ली, आणि आता काढलाय तर मित्रांनो ठांडा. हा बघा, ठांडा काढला मी त्याने, खतरनाक साईज मित्रांनो. आज खतरनाक व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, कारण आज मित्रांनो आपल्याला चिंबोरी लागतात ना, ते कमीत कमी मित्रांनो मोठ्या साईजची चिंबोरी लागतात. आतापर्यंत 10 ते 12 चिंबोरी मित्रांनो आपल्याला लागले, त्याच्यामध्ये 5 चिंबोरी आहेत ना ते मोठ्या साईजचे आहेत. हा बघा. ते मित्रांनो चिंबोर बघा मोठ्या साईजचा मस्त. मित्रांनो, परत एकदा मगाशी काढला होता धांडा, आता परत पालवते दुसऱ्या पालवता तिसरा गाडा. आणि मित्रांनो, ह्या गाड्यात सुद्धा मित्रांनो परत एकदा आपल्या मित्राने काढले ते परत एकदा मित्रांनो चिंबोर. म्हणजे प्रत्येक पगोल्यामध्ये मित्रांनो आज आपल्याला चिंबोर भेटेल. आणि चिंबोर काढले तर म्हणजे कुर्ली. बघा, म्हणजे आज मित्रांनो मुनेड माशाला जबरदस्त मित्रांनो आज चिंबोरी लागतात आपल्याला. हे बघा, हातात घेतो धरून मी चिंबोर. बघा चाललं. हे धर, हे चिंबोर धर, चिंबोर चाललेलं. मित्रांनो, दोन गाड्यामध्ये आपल्याला दुसऱ्या पालवणीची धांडा आणि कुर्ली आली आणि परत एकदा आपला तिसरा गाडा पालवते. आणि मित्रांनो, कायच नाही आले. मित्रांनो, परत एकदा आपला गाडा, मगाशा गाड्यामध्ये आपल्याला काय नाही आलं होतं आणि आता परत एकदा आपला गाडा पालवते मित्र. आणि मित्रांनो, त्या बघा कसल्या साईजची मित्रांनो आली ती, म्हणजे चंपाट कुर्ली आली. साईज बघा एकदम खतरनाक. आज मित्रांनो आपल्याला जबरदस्त बऱ्याच दिवसांनी रिपोर्ट होतोय, म्हणजे प्रत्येक गाड्यामध्ये मित्रांनो ना आपल्याला पगोली येते मित्रांनो. हा बघा, आणि साईज आहे एकदम खतरनाक मित्रांनो. कुर्ली, कुर्ली आता धरून घेता हातामध्ये मित्रांनो. हा बघा, चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला मोठे मोठ्या चिंबोरे दाखवण्याचा प्रयत्न करेन व्हिडिओमध्ये कडक कंटिन्यू. ना नाही आएगा बोलतात. एक कसला मोठं चिंबोर आलंय मित्रांनो, मीडियम साईज. आणि आलंय ते म्हणजे आपल्याला धांडा. परत एकदा आपण त्याच जागेवर गाडा टाकून घेतला मित्रांनो. चला, याला घेतो बांधून. बस. मित्रांनो, आज आपल्याला दुसऱ्या पालवणीला चिंबोरी आली, तुम्हाला दाखवतो. हे बघा, एक आलंय मित्रांनो, किल्ली घालली चिकन. हे बघा, दोन आणि तीन कुर्ली, चार. हा बघा दांडा आणि पाच लागले. आणि इथं जवळ चिंबूर दाखव मित्रांनो आपल्याला. ही पाच चिंबुरी आली इथे बघा, दाखव माझ्या तोंडात. आणि यात आपले सर्व चिंबुरी किचनवर टाकून घेतो.
चल बस कर. हो, आता जवळपास आपल्या 3 ते 4 पालवण्या मित्रांनो करून झाल्यात आणि आपल्याला ना मित्रांनो कमीत कमीत 20 ते 22 चिंबुरे आत्तापर्यंत मित्रांनो आपल्याला भेटलीत. आणि आता आपण जाऊ ना मित्रांनो ते म्हणजे गाडे कालवाला. आणि गाडे कालवाला गेल्यानंतर ना मित्रांनो तुम्हाला मी दाखवतोय आपल्याला चिंबोरी किती भेटलीत ते मित्रांनो. आता आपण मित्रांनो खूप ऊन आहे, आता आपण सावलीत बसलोय. तर गाडी नंतर काढल्यानंतर तुम्हाला दाखवतो आपल्याला किती चिंबोरी भेटली ते. तर मित्रांनो आपल्या चॅनल जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण तुमच्यासाठी असं बऱ्याच मी व्हिडिओ मित्रांनो आणतच राहीन मित्रांनो. तर चला आता न थांबता मित्रांनो थोड्या 15 ते 20 मिनटं आपण थांबूया मित्रांनो, खूप वेळ झाला मित्रांनो. आपण गाडे पालवतो चिखलातून मित्रांनो. तर चला आता गेल्यानंतर आपण बघू गाडे काढताना आपल्याला जी काही मित्रांनो चिंबोर भेटतील ना ते तुम्हाला दाखवीन. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. आता चाललोय आपण गाडी काढवायला मित्रांनो. आणि पहिला गाडा काढून हा बघा, पहिल्या गाड्यामध्ये आपल्याला काहीच नाही चिंबोरी आली. आता लगेच जाऊ आणि दुसरा गाडा मित्रांनो तो देखील पालवून बघू आज आपल्याला काय येते ते. मित्रांनो हा दुसरा गाडा काढून घेतलाय. आता दुसरा गाडा पण आपल्याला काय नाही आलंय, आणखीन आपले बरेचसे गाडे आहेत ते पण काढून घेऊ.
चालू.
मित्रांनो या गाड्यामध्ये पण आपण आतमध्ये झाडीमध्ये गाडी टाकली, त्याच्यात पण काय नाही आलं, कारण पाणी चाललंय ओटत ओटत. बरं झालं. काहीच नाही मित्रांनो आपल्याला. तर कमीत कमी आपल्याला आज 20-25 शंभर मित्रांनो भेटली. तुम्हाला मी घरी गेल्यानंतर ओतून दाखवणारच आहे. तोपर्यंत आपल्याला जी आपल्याला गाड्यामध्ये काढताना काय चिंबोरी येतील ना ती दाखवण्याचा मित्रांनो नक्कीच प्रयत्न करेन. आतापर्यंत 4 गाड्या पालवल्या, आपले एक पण नाही. मित्रांनो मगाशी पण आपल्याला एक डुक्याचा चिंबोर आला होतं धांडा, आणि आता परत एक डुक्यात आलंय म्हणजे गाडी काढताना ते म्हणजे कुर्ली. तुम्हाला जवळून दाखवतोय, कुर्ली म्हणजे एकदम का मोठ्या साईजची नाही, कुर्ली आहे ते मित्रांनो आपल्या दावाच्या साईजची आहे बघा कुर्ली. चला व्हिडिओ कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन.
हा, ठीक आहे.
आज आपल्याला चिंबोरी भेटले, तुम्हाला मगाशी दाखवले. आता घरी आलो आणि आंघोळ केली आणि चिंबोरी किती गाठले तुम्हाला ओतून दाखवतो. रेडी.
तर मित्रांनो, आज आपल्याला भेटले ना कमीत कमी 20-25 चिंबोरी भेटली ती बघा. त्याच्यामध्ये आहेत ते बेंडुक्याचे अंडे बघा, बेंडुक्याचा अंडा. मित्रांनो, फायनल व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया का नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.